थंडीच्या दिवसातही व्यवस्थित पीठ आंबवून मऊ लुसलुशीत इडली आपल्याला बनवता येते. फक्त एक खास ट्रिक आहे त्यासाठी, ज्यामुळे तुम्ही कितीही थंडी असली तरी इडलीसाठीचं पीठ व्यवस्थित फर्मेंट करू शकाल. इडली रवा वगैरे न वापरता नेहमीचाच घरचा तांदूळ आणि उडीद डाळ वापरून या इडल्या मी बनवल्या आहेत. इडल्या एकदम स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत बनतात. तुम्हालाही थंडीच्या दिवसात पीठ आंबवण्यामध्ये अडचण येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर या इडल्या बनवण्यासाठी इंद्रायणी तांदूळ सोडून घरी उपलब्ध असणारा कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. इडलीसाठी इथे मी 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. हे तांदूळ आपण अगदी व्यवस्थित 3-4 वेळेस स्वच्छ धुवून घेऊयात. त्याआधी आपलं पीठ छान फर्मेंट व्हावं यासाठी इथे मी अर्धा चमचा मेथीदाणे यामध्ये घातले. मेथीदाण्याचा वापर केल्यामुळे पीठ आंबायला मदत होते. तर आता आपण हे तांदूळ धुवून घेऊयात. तांदूळ 3 ते 4 वेळेस अगदी छान चोळून असे धुवून घेतले. जोपर्यंत तांदळातलं हे पाणी आपल्याला पूर्णपणे स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचा. आता पुरेसं पाणी घालून हे तांदूळ आपण भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता इथे आपण डाळ देखील भिजत घालूयात. तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतला त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ यासाठी वापरायची. उडीद डाळ अगदी जास्त चोळून धुवायची नाही, फक्त एकच वेळ मी ही उडीद डाळ धुवून घेणार आहे, कारण उडीद डाळीचं जे पाणी असतं त्यामुळे देखील पीठ लवकर फर्मेंट होतं. इथे मी एक वेळ ही डाळ धुवून घेतली. आता ही डाळ देखील आपण झाकून भिजण्यासाठी ठेवून देऊयात. डाळ तांदूळ आपल्याला अगदी रात्रभर भिजवायची गरज नाही, साधारण 6 ते 7 तासांपर्यंत आपल्याला हे डाळ तांदूळ भिजवायचे आहेत. 6 तासांनंतर डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. तर थंडीचे दिवस जरी असले तरी डाळ तांदूळ भिजवण्यासाठी आपल्याला गरम पाणी वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. नॉर्मल पाण्यामध्येच हा डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजला जातो. आता हा तांदूळ आणि डाळ बारीक वाटायला घेण्यापूर्वी इथे मी 1 वाटी पोहे पाण्यात भिजत ठेवणार आहे. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे जाडे पोहे वापरतो त्या पोह्यांचा इथे वापर करायचा आहे. पोहेसुद्धा एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पोहे पूर्णपणे पाण्यात भिजतील इतपत पाणी ठेवून हे पोहे आपण भिजण्यासाठी ठेवून देऊयात. जर तुमच्याकडे पोहे नसतील तर पोह्यांऐवजी शिजलेला भात देखील तुम्ही वापरू शकता किंवा शिल्लक राहिलेला जो भात असतो त्याचा देखील वापर तुम्ही इथे करू शकता. प्रमाण पोह्यांइतकंच घ्यायचं, 1 वाटी. आता आपण हा भिजलेला तांदूळ आधी बारीक वाटून घेऊयात. तर तांदूळ बारीक करून घेताना तांदूळ भिजवलेलं जे पाणी आहे तेच पाणी वापरायचं आहे, कारण यामध्ये आपण मेथीदाणे घातले असल्यामुळे या पाण्याचा जर वापर आपण तांदूळ बारीक करण्यासाठी केला तर आपलं पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी बारीक असा हा तांदूळ मी वाटून घेतलेला आहे, अजिबात रवाळ वगैरे टेक्स्चर दिसत नाहीये. तर अशाच प्रकारे सर्व तांदूळ आपण बारीक असा वाटून घेऊयात.
आता इथे मी उडीद डाळ देखील अशीच अगदी बारीक वाटून घेतली, तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ अशी वाटली गेली आहे उडीद डाळ. आता ही बारीक वाटलेली उडीद डाळ तांदळाच्या पिठामध्ये घालून घेऊयात. तर इतर बाकीची राहिलेली उडीद डाळ देखील मी अशीच बारीक वाटून घेतली. डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित बारीक वाटून झालेले आहेत. इथे पोहे देखील अगदी छान भिजलेले आहेत. पण पोहे वाटायला घेण्यापूर्वी इथे मी एक ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे आणि त्या ब्रेडच्या स्लाइसचे सर्व काट मी काढून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्या इडलीचा रंग बदलणार नाही आणि त्या छान पांढऱ्या शुभ्र बनतील. तर आता हे ब्रेडचे काट मी बाजूला काढून ठेवले आणि आता हा जो ब्रेडचा स्लाइस आहे तो आपण अशा प्रकारे पाण्याने भिजवून घेणार आहोत. तर ब्रेडवरती असं थोडं थोडंसं पाणी घालून घ्यायचं. अगदी सहज आणि पटकन हा ब्रेडचा स्लाइस भिजला जातो. अगदी 4-5 चमचे होईल इतकं पाणी मी या ब्रेडवरती टाकलं. इतक्याच पाण्यात ब्रेड छान भिजला जातो. तर आता आपण हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. तर सुरुवातीला निम्मे पोहे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले आणि आता हा भिजलेला ब्रेडचा स्लाइस देखील यामध्ये आपण टाकणार आहोत. तर अशा प्रकारे एक ब्रेडचा स्लाइस जर तुम्ही वापरला तर थंडी असो किंवा पावसाळा आपलं हे इडलीचं पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट होऊन तयार होतं. इथे मी आपली नॉर्मल जी घरातली वाटी असते त्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता. तर 3 वाटी तांदळासाठी एक ब्रेडचा स्लाइस वापरलेला आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात इडली बनवणार असाल तर त्या अंदाजाने ब्रेडचं प्रमाण वाढवू शकता. तर ब्रेड आणि पोहे अशा प्रकारे हे छान बारीक वाटून घेतलेले आहेत. आता ही सर्व पीठं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पीठ फर्मेंट करण्यासाठी तुम्ही जे कोणतं भांडं वापराल ते थोडंसं मोठं घ्यायचं, कारण पीठ फर्मेंट झाल्यानंतर ते जवळजवळ डबल होतं. तर इथे तुम्ही पाहत असाल की मी कुकर घेतलेला आहे. कुकरच्या झाकणामध्ये जो रबर असतो त्यामुळे बाहेरची थंड हवा सहसा कुकरमध्ये जाऊ शकत नाही आणि त्यामुळे पीठ फर्मेंट होण्यासाठी जे टेम्परेचर आपल्याला हवं आहे ते आत कुकरमध्ये मेंटेन राहतं. तुमच्याकडे जर जास्तच थंडी असेल तर पीठ बारीक वाटताना हाताला सोसवेल इतकं गरम पाणी वापरलं तरीही चालू शकतं. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे थंडीमध्ये तुम्हाला इडलीचं पीठ जर व्यवस्थित आंबवायचं असेल तर वेळेचं गणित थोडंसं लक्षात घ्यावं लागेल. तर थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी लवकर हे डाळ तांदूळ जर तुम्ही भिजत घातलेले असतील तर दुपारपर्यंत डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजतात आणि दुपारी जर तुम्ही हे पीठ बनवून ठेवलं तर दुपारपासून दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत हे पीठ अगदी छान आंबलं जातं आणि पीठ आंबण्यासाठी पुरेसा वेळही मिळतो. तर साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. आता आपण हे झाकून फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊयात.
दुसऱ्या दिवशी सकाळी इथे तुम्ही पाहू शकता आपलं पीठ अगदी व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. यामध्ये छान एअर पॉकेट्स तयार झालेले आहेत. इडलीसाठी अगदी असंच भरपूर हवा भरलेलं पीठ आपल्याला हवं असतं, जेणेकरून आपली इडली छान जाळीदार आणि स्पॉन्जी बनेल. तुम्ही इथे जवळून पाहू शकता अगदी मस्त असे एअर पॉकेट्स तयार झालेले आहेत आपल्या पिठामध्ये. आणि इथे तुम्ही पाहू शकता पीठ कितपत पातळ बनलेलं आहे. इडलीसाठी जर तुम्ही अगदीच घट्ट पीठ बनवलं तर इडली म्हणावी तितकी जाळीदार बनत नाही किंवा ती जास्त मऊ लुसलुशीत अशी बनत नाही. आणि अशा घट्ट पिठाची इडली खाताना घास देखील लागतो, त्यामुळे इडलीसाठीचं पीठ बनवताना ते जास्त पातळ किंवा अगदीच घट्ट बनवायचं नाही. आता या पिठामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूयात. तर इडली, डोसा किंवा आंबोळी कोणताही आंबवलेला पदार्थ जर तुम्हाला बनवायचा असेल तर थोडंसं जास्त मीठ घालावं लागतं. मीठ अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे यातले जे एअर पॉकेट्स आहेत ते डिस्टर्ब होणार नाहीत. आता इथे मी हे इडली पात्र घेतलेलं आहे. या इडली पात्राला आपण तेलाने छान ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून इडली थंड झाली की ती निघून येताना अजिबात तुटणार नाही आणि ती अगदी सहजपणे निघून येईल. तर इथे मी हे संपूर्ण इडली पात्र छान ग्रीस करून घेतलं. आता यामध्ये आपण हे इडलीचं पीठ भरून घेऊयात. तर इथे संपूर्ण इडली पात्रामध्ये मी हे पीठ भरून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी मस्त एअर पॉकेट्स तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे बनवलेल्या या इडल्या मऊ लुसलुशीत तर होणारच, शिवाय छान जाळीदार आणि स्पॉन्जी देखील बनतात. तर पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला हे इडली पात्र यामध्ये ठेवायचं आहे. तर या स्टीमरमध्ये मी ग्लासभर पाणी घातलेलं होतं. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण या इडल्या वाफवून घेऊयात. आपल्या इडल्या वाफवल्या जात आहेत तोपर्यंत आपण दुसऱ्या इडली पात्रामध्ये इडलीचं पीठ भरून ठेवूयात, म्हणजे आपल्याला पटापट इडल्या वाफवून घेता येतील. साधारण 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या इडल्या छान अशा वाफवल्या गेल्यात. आपण यामध्ये चाकू रोवून पाहूयात. चाकू अगदी क्लिअर बाहेर येतोय, म्हणजेच आपली इडली छान वाफवली गेली आहे. फक्त 10 मिनिटं लागतात ही इडली वाफवण्यासाठी. तर आता हे इडली पात्र आपण बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवूयात आणि दुसरं इडली पात्र इडल्या वाफवण्यासाठी यामध्ये ठेवून देऊयात.
इडली पात्र पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्यातून इडल्या काढून घ्यायच्या. जर इडल्या गरम गरम असतानाच तुम्ही यातून काढायला गेलात तर त्या नक्कीच मोडू शकतात. त्यामुळे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच अशा प्रकारे या इडल्या चाकूच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने काढून घ्यायच्या. अगदी सहजपणे निघून येतात, तुम्ही पाहू शकता. अजिबात खाली चिकटत नाहीत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार अशा या पांढऱ्या शुभ्र इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारे या सर्व इडल्या मी यामधून काढून घेते. यातली एक इडली आपण पाहूयात. अतिशय मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशा या इडल्या बनवून तयार आहेत. तर आतून तुम्ही पाहू शकता अतिशय मऊ लुसलुशीत आणि अगदी स्पॉन्जी अशा या इडल्या आपल्या झालेल्या आहेत. अगदी छान टम्म फुगलेल्या देखील आहेत. या इडल्या इतक्या मऊ लुसलुशीत होतात की ही इडली खाताना अजिबात घास लागत नाही. नॉर्मली घरच्या डाळ तांदळापासून जेव्हा आपण इडल्या बनवतो तेव्हा त्या इडलीचा घास लागण्याची शक्यता असते, त्या म्हणाव्या तितक्या मऊ लुसलुशीत होत नाहीत. त्यामुळे आपण इडलीचा रवा वापरतो. इडलीचं पीठ आंबवण्यासाठी आपण जे पदार्थ इथे आज वापरले ते तर महत्त्वाचे आहेतच, शिवाय इडलीचं पीठ तुम्ही किती घट्ट किंवा किती पातळ बनवता ते देखील खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही इडलीचं पीठ खूपच घट्ट बनवलेलं असेल तर आपल्या इडल्या म्हणाव्या तशा व्यवस्थित फुगत नाहीत आणि मग त्या न फुगल्यामुळे मऊ लुसलुशीत बनणार नाहीत. त्यामुळे इडलीचं पीठ थोडंसं पातळ ठेवायचं, जेणेकरून आपल्या इडल्या छान मऊ लुसलुशीत होतील. तर आज इथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही देखील ब्रेड स्लाइस वापरून या इडल्या बनवून पहा. थंडीमध्ये पीठ फर्मेंट होण्याचं टेन्शन न घेता एकदम मऊ लुसलुशीत अशा इडल्या तुम्हाला देखील खाता येतील. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि सविस्तर रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.